हाय, दंडवत प्रणाम. मी अनिता. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. तर आज म्हणजे आजचा जो ब्लॉग शेअर करण्यामागे ना मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी तुम्हाला सांगणार होते की मी यूट्यूबवर का आले आणि यूट्यूबवर मी येऊन काय चुका केल्या आणि यूट्यूब स्टार जी आहे माझी inspiration ती कोण आहे. तर आता सर्वात पहिले ना कोणताही वेळ न वाया घालवता मी तुमच्यासोबत शेअर करते की मी यूट्यूबवर आल्यावर काय चूक केली. तर यूट्यूबवर आल्यावर ना मी ही मेन चूक केली, जेव्हा मला म्हणजे काहीच नॉलेज नव्हतं, म्हणजे थोडंसं व्हिडिओ वगैरे अपलोड कसे करायचे, व्हिडिओ कसे हे करायचे, पोस्ट वगैरे याचं नॉलेज होतं, पण व्हिडिओ कसे शूट करायचे व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने याचं काहीच नॉलेज नव्हतं. तर मी काय करायचे म्हणजे मला वाटायचं मोठे यूट्यूबर जे आहेत ना ते कसे एकाच व्हिडिओतून शॉर्ट पण अपलोड करतात आणि लॉंग व्हिडिओ पण अपलोड करतात. तसंच मी ना एकाच स्टेपनी ना व्हिडिओ शूट करायचे आणि त्यातूनच क्रॉप वगैरे करून व्हिडिओ एडिटिंग करून अपलोड करायचे. स्टार्टिंगचे जे व्हिडिओ आहेत ना ते माझे व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने शूट केलेले नाही. कधी ना आडवाच फोन म्हणजे जे शॉर्ट व्हिडिओ जे आहेत ना मी शॉर्टच्या हिशोबाने शूट केलेले ते पण ना माझ्याकडून आडवे शूट झालेले आणि मी आडवे जे आहे ना ते अपलोड केलेले व्हिडिओ. तर मला नंतर नंतर हळूहळू जे नॉलेज आहे ना माझं व्हिडिओ शूट करायचं ते वाढत गेलं आणि मी आता बरोबर पद्धतीने व्हिडिओ जे आहे ना शूट करते. तर ही माझ्याकडून मिस्टेक झालेली, म्हणजे प्रॉपर पद्धतीने व्हिडिओ शूट न करता तरी पण मी अपलोड करायचे आणि त्यामुळे ना तुम्ही बघितलं जसं माझ्या अकाउंटवरती ना सबस्क्रायबर खूप कमी आणि व्हिडिओ जे आहेत ना ते खूप जास्त झाले. त्याचं कारण हेच होतं की माझे जे व्हिडिओ आहेत ना ते प्रॉपर पद्धतीने मी शूट केलेले नाही. ही पहिली मिस्टेक होती माझी. आणि दुसरी मिस्टेक म्हणजे ना मी हा विचार करत होती की ना म्हणजे यूट्यूबवर ठीक आहे आपण कुठे गावाला चाललो आहे आणि आपण अल्टरनेटिव्ह म्हणून 2-3 व्हिडिओ आधीच एडिट वगैरे करून ठेवले पाहिजे. आता पण माझ्याकडून अल्टरनेटिव्ह व्हिडिओ जे आहेत ना ते शूट करणं होत नाही, कारण मी जे आदल्या दिवशीचे व्हिडिओ असतात तेच लगेच अपलोड करते आणि मी कसं ना जास्त करून असे म्हणजे स्टँडर्ड वगैरे कुठे जात नाही असं तसं, त्यामुळे ना जे काही डेली रुटीन आहे ती आजच्या दिवशी शूट करायचं आणि दुसऱ्या दिवशी अपलोड करायचं असंच काहीसं आहे. तर ही माझी चूक. अल्टरनेटिव्ह म्हणून ना आपण आपल्याकडे 2-3 तरी व्हिडिओ पाहिजे, म्हणजे आपण जेव्हा गावाकडे जातो ना तेव्हा ते अल्टरनेटिव्ह व्हिडिओ जे आहेत ना ते आपण अपलोड करू शकतो. तर ही मोठी चूक आहे. आणि नका 2-2 दिवस माझे व्हिडिओ जे आहेत ना ते अपलोड होत नव्हते गावाकडे गेल्यावर काही कारणाने. आता काही कारणास्तव आपण तिकडेच थांबावं किंवा एडिट करणं जमत नाही गावाकडे गेल्यावर, तिथे स्पेस वगैरे असत नाही.
तर व्हिडिओ अपलोड करायला 2-2 दिवस माझे गॅप राहायचा, 2-2 3-3 दिवस गॅप झालेला. आणि त्यामुळे ना जे व्ह्यूज असतात ना आपले ते खूप डाऊन जातात. आता माझे व्ह्यूज जे आहेत ना बरेच दिवस ना म्हणजे मी 2-3 दिवस गावाकडे गेले की ते व्ह्यूज माझे परत डाऊन जायचे. आणि त्यामुळे ना कसं असतं, आता तुम्ही पण नोटीस केलं असेल ना, आपल्याकडे आपण ज्याला सबस्क्राईब केलेलं नसतं ना त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्याकडे येतात आणि आपल्याला ते आवडतं सुद्धा, लाईक पण करतात, पण सबस्क्राईब कोणी कोणी करत नाही. तर तसेच काय असतं ना, यूट्यूब पण आपलं व्हायरल करायचं काम करतं व्हिडिओज वगैरे. आपल्याला फक्त चांगले चांगले कंटेंट जे आहे ना ते बनवून अपलोड करायचं काम असतं, बाकी यूट्यूब ना त्याचं त्याचं काम करतं. तर ते अपलोड करायचं वगैरे म्हणजे व्हायरल कसं करायचे व्हिडिओ वगैरे ते यूट्यूब बघून घेतं. फक्त आपल्याला चांगले कंटेंट वगैरे करून अपलोड करायचं असतं. आणि आता ना माझे जे व्ह्यूज आहेत ना कमी कमी होत चालले. आता 500, आता 1000 प्लसच्या वर जात होते, पण आता परत डाऊन झाले. आता 600-700 असे व्ह्यूज येतात. आणि तेच हे कारण आहे, ही दुसरी मिस्टेक होती. आता माझं ना यूट्यूब स्टार कोण आहे, तर यूट्यूबवर येण्याचं कारण काय आहे हे सांगते पहिले. तर यूट्यूबवर येण्याचं कारण ना माझे म्हणजे माझी मम्मी होती. म्हणजे मम्मी मागच्या वर्षी आम्हाला सोडून गेली, पण मम्मी ना नेहमी म्हणायची की तू बाकीचे कशा काम करतात, तू पण काहीतरी कर, काहीतरी तुझं तुझं कर. पण शिक्षण कमी होतं. आम्ही 4 बहिणी, तिघ्या बहिणी करता. माझा भाऊ पण आता जॉबला लागला आहे, पण स्वतःचं काहीतरी कर, असं शिलाई मशीन कर, काही ना काही कर. पण मला शिलाई मशीनमध्ये त्याच्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता. तर आता घेतले ॲडमिशन वगैरे आणि मला ना जॉब करायलाच आवडायचं पहिल्यापासून. तर बघू आता काय होतं. पण शिक्षण कमी असल्यामुळे जमलं नाही. आणि आता मला ना माझी म्हणजे एक यूट्यूब स्टार आहे, तिला बघून ना मला असं वाटलं की आपण यूट्यूबवर येऊ शकतो. तिला बघून मला असं वाटत होतं, त्यामुळे ना मी यूट्यूबवर आलेली. आता ती यूट्यूब स्टार कोण आहे, तर ती यूट्यूब स्टार निकिता देशमुख म्हणून चॅनल आहे. यूट्यूबवर तुम्ही सर्च करू शकता निकिता देशमुख. ती बाई ना इतकी सिम्पल सोजवळ आहे, पण तिचे सबस्क्रायबर पण ना 2 लाखापर्यंत आहे. तर आता म्हणजे 2 लाख होतील तिचे, पण अजून झालेलं नाही. पण इतकी सिम्पल असून सुद्धा ती इतकी ग्रो करू शकते, इतकी म्हणजे घर बसल्या ती मनी कमवू शकते, म्हणजे पैसा कमवू शकते. तर आपण का नाही करू शकत असं मला वाटलं. म्हणून मी काहीतरी आपलं आपलं करायचं ठरवलं आणि यूट्यूबवर आलेली.
तर असंच काहीसं होतं. आणि ती बाई ना म्हणजे घरातलं जे काही सिम्पल डेली रुटीन आहे ना तेच दाखवते. असं फिरण्याचे वगैरे तिचे काही जास्त ट्रॅव्हल टूर्स वगैरे असे व्हिडिओज वगैरे नाही, फक्त घरातलेच मुलं, दोन मुलं आणि आपली आपली फॅमिली सांभाळायची व्हिडिओज दाखवते. तरी पण ती इतकी ग्रो करू शकते म्हटलं आपण का नाही करू शकत असं मला वाटलं कुठेतरी आणि माइंडमध्ये क्लिक झालं. आता माझ्या मम्मीचे पण ना भरपूर काही स्वप्न होते की तिला फिरायला फार आवडायचं आणि तिचे ना स्वप्न कुठेतरी संसारामध्ये आणि जबाबदारीमध्ये गुरफटले आणि म्हणजे ती घरातच राहिली, असं फिरायला तिला वेळच मिळाला नाही. आणि पैशाची पण तेव्हा ना असं हे नव्हतं, पण तिचे कुठेतरी स्वप्न अपूर्ण ठेवूनच ती गेलेली. आणि तसंच मला वाटलं माझे पण कुठे स्वप्न ना अपूर्ण राहून नाही म्हणून ना मी काहीतरी करायचं ठरवलं. तर म्हणून मी आता यूट्यूबवर आली आणि थोडंसं काहीतरी प्रयत्न करते आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ मला ना माझ्या व्हिडिओमध्ये मी काय इम्प्रूव्हमेंट करावी असं वाटत असेल ना तर मला न संकोच करता मला सजेस्ट करा की मी काय इम्प्रूव्हमेंट करावी माझ्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला काय वाटतं की मी अजून काहीतरी बेटर काय करू शकते व्हिडिओसाठी, क्वालिटी अकॉर्डिंग किंवा माझ्या बोलण्याच्या टोनिंग विषयी तुम्ही मला सजेस्ट करू शकता आणि कमेंटमध्ये. तर असं काहीसं माझं काय कारण होतं यूट्यूबवर येण्याचं, यूट्यूब स्टार माझी inspiration YouTube star. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आवडला व्हिडिओ तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.